खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सावंत पूर्व आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर नवजात शिशु अतिदक्षता विभाग अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग व्हेंटिलेटर सेंट्रल ऑक्सिजन अँब्युलन्स सेवा डिजिटल एक्स रे पॅथोलॉजी लॅब फार्मसी सुसज्ज ऑपरेशन थेटर जॉईंट रिप्लेसमेंट कॅशलेस इन्शुरन्स सुविधा मुख्यमंत्री सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस आडतीस डुकरी भाग आमनापूर येथे चित्रपला चमचा पक्षाचा मुक्त संचार पलूस तालुक्यातील डुकरी भाग आमनापूर व परिसरात मुक्त विहार करणाऱ्या चमचा पांढरा नदी सुरय हळदी कुंकू बदक शेकोट्या यासह अनेक लहान मोठ्या पक्ष्यांची गर्दी झाली आहे यामध्ये लढाऊ विमानासारखा दिसणारा गिरट्या घालत जमिनीवर उतरणारा मनमोहक रुबाबदार चित्रबलकाचे दर्शन मनमोहून टाकते पावसाच्या पाण्याने जलमय झालेल्या महादेव साळुंके यांच्या शेतात शिकारीसाठी भटकताना त्याच्या मानेची होणारी हालचाल एक एक पाऊल पुढे टाकत चालण्याची रस्त्याने जा करणाऱ्यांचे लक्ष वेधून घेत आहे साडेतीन फूट उंचीचा या चित्रबलकाचे डोके गडद भगव्या रंगाचे तर त्याच्या तोंडावर पिसे नाहीत तोंडाचा भाग पिवळ्या रंगाचा आहे त्याची पिवळ्या रंगाची चोच मोठी लांब व टोकाकडे किंचित बाकदार असते संपूर्ण अंगावर पांढरी पिसे आणि त्यावर हिरवट काळे वलयकार पाहायला मिळत आहे छातीवर काळा पट्टा लांब गुलाबी रंगाचे पाय व शेपटीकडील पिसाचा रंग देखील गुलाबी हा रंग पाहणाऱ्यांचे मन मोहून टाकणार आहे या चित्रबलकाला इंग्रजीमध्ये पेंटेड स्ट्रोक संस्कृतमध्ये चित्रित महाबग अथवा पिंगलाक्ष यासह मराठीच चामढोक रंगीत कर्कोचा अशा नावाने ओळखलं जातं चित्रपलाबरोबरच या डुकरी भाग परिसरात चमचा पक्षाची संख्याही लक्षणीय आहे सध्या जुलै ते नोव्हेंबर हा चमच्याचा विनाचा हंगाम सुरू आहे त्यामुळे या दलदलीत बेडू कीटक पान वनस्पती मासोळ्या खेकडे गोगलगाई वगैरे खाताना तो हमखास नजरेस पडतो आहे याच्या चमच्या आकाराच्या लांब चोचीने हा पाणी ढवळून काढताना दिसतो त्यामुळे सैरा वैरा पळणारे जलचर त्याची सहज शिकार होत आहेत चमच्याची चोच काळ्या रंगाची टोकाशी पिवळी आणि टोकाशी चमच्याचा आकार असतो विण काळात नराला शेंडी येते आणि गळ्याखालील भाग पिवळा होतो एरवी नर मादी दिसायला सारखेच असतात चमचा किंवा चमचा हा साधारणपणे साठ सेंटीमीटर आकारमानाचा बदकापेक्षा मोठा लांब मानेचा शुभ्र पांढरा पक्षी असून याचे पाय काळ्या रंगाचे असतात हे सर्व पक्षी सध्या पक्षीतीर्थ आमनापुराच्या वैभवात भर घालत आहेत दलदलीमुळे शेरी भाग आमनापूर तसेच बुरली वत धनगावच्या शिवारात दलदल झाली आहे मासोळ्या बेडूक साप गोगलगाय हे पानपक्ष्यांचे आवडते खाद्य आहे ते टिपण्यासाठी चित्र बलाक पक्षी जमले आहेत अशी माहिती पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांनी दिली आहे